Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. गतिमंद विद्यार्थ्यांसोबत धुळे तालुका पोलीस ठाण्यातील पोलीस बांधवांनी केला रक्षाबंधन उत्सव साजरा. कायद्याचा धाक, गुन्हेगारांची वर्दळ आणि एक प्रकारचा गंभीर तणाव, पण याच वातावरणात जेव्हा निरागस प्रेमाचा शिडकावा होतो, तेव्हा तिथली प्रत्येक भिंतही पाझरते. असाच एक अविस्मरणीय आणि भावनिक क्षण धुळे तालुका पोलीस ठाण्यातील नुकताच अनुभवला. संस्कार अनाथ मतिमंद शाळेतील विशेष परी हातात राखीचे ताट घेऊन थेट पोलीस ठाण्यात पोहोचल्या आणि संपूर्ण वातावरणच बदलून गेले. दरम्यान समाजाच्या मुख्य प्रवाहापासून काहीशा दूर राहिलेल्या या मुलींना पोलिसांनी आपल्या जवळ बसविले, त्यांचे प्रेमाने विचारपूस केली आणि त्यांना मिठाई देऊन त्यांचे तोंड गोड केले. तुम्ही आमच्या भगिनी आहात, तुमची रक्षा करणे हे आमचे कर्तव्य आहे, या शब्दात पोलिसांनी केवळ आश्वासन नाही तर एका भावाचे प्रेम दिले. दरम्यान तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पुढाकाराने साकारलेला हा रक्षाबंधनाचा सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो खाकी वर्दीच्या आत दडलेल्या संवेदनशील हृदयाचे स्पंदने ऐकणारा होता.
नमस्कार, मी पी I Dhananjay Patil, तालुका धुळे तालुका पोलीस स्टेशन. आज रक्षाबंधन निमित्त मोराणे येथील अ, श्री संस्कार मतिमंद मुलींची शाळा येथील अ, प्राध्यापक वाघ सर, त्यांचं स्टाफ आणि तिथील अ, अ, मुली यांनी आम्हाला आज अ, राख्या बांधून एक अ, रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि या बाबतीत आम्हाला अतिशय आनंद वाटत आहे. आणि तिथलं जे स्टाफ आणि जे आणखी सगळे अ, शिक्षक मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुलींची काळजी घेत आहेत. आणि चा- संस्थेचं नाव अतिशय चांगलं लक्षात तुम्हाला कळालेलं आहे. लवकरच आम्ही त्यांना रोजगारही देणार आहे आणि समाजातील जागरूक नागरिकांनी पण त्यांना म्हणजे योग्य अ, येईल या पद्धतीने मदत या बाबतीत केली पाहिजे, कारण अ, जे फिजिकली चॅलेंजेड जे मुलं मुली मिळतात त्यांना सी डब्ल्यू सीकडे हजर करून त्याच्यामार्फत इथे आपल्याला दाखल करता येऊ शकतं. बऱ्याच लोकांना याची जाणीव नसते आणि ही जाणीव अवेअरनेस हा वाढला पाहिजे आणि अ, चांगल्या पद्धतीने त्यांच्या पुढच्या शिक्षणाची, पालनपोषणाची जबाबदारी जी संस्थेने घेतलेली आहे त्याप्रमाणे अ, चांगलं काम एक नागरिकांकडून पण झालं पाहिजे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आम्हाला जे राख्या बांधून त्यांनी सण साजरा केला बद्दल अ, शाळा शाळेच्या प्राध्यापक वर्गाचे आणि विद्यार्थिनींचे मी आभार मानतो.